फलटणच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते माजी अंबादास दानवे यांनी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर आरोप केले आणि या प्रकरणामध्ये त्यांना सहआरोपी करा अशी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केलेली आहे. या प्रकरणाला एक वेगळं राजकीय वळण या निमित्तानं लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर संपदा मुंडे या बीड जिल्ह्यातल्या वडवळी गावच्या आणि त्या फलटणमध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये काम करत होत्या. या संपूर्ण प्रकरणामध्ये एक गोष्ट मात्र स्पष्ट दिसते की पोस्टमार्टमचा रिपोर्ट बदलवण्यासाठी त्यांच्यावर सातत्यानं दबाव होता. दुसरीकडे जो दानवे यांनी आरोप केलेला आहे की कैद्यांचे फिट आणि अनफिट असे दोन्ही प्रमाणपत्र आपल्या सोयीनुसार घेण्यासाठी सुद्धा डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर आरोप होता, यांच्यावर दबाव होता आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे दबाव होते आणि त्या दबावाची माहिती एका पत्रातनं डॉक्टर धुमाळ यांना दिल्याचं दानवे म्हणतायत आणि त्यानंतर सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची किती दखल घेतली गेली हा सर्वात मोठा आणि कळीचा आणि गंभीर प्रश्न आहे. या प्रकरणामध्ये दोन महत्त्वाचे लोक आहेत. एकाची अटक झाली, त्याचं नाव आहे प्रशांत बनकर. प्रशांत बनकर हा डॉक्टर संपदा मुंडे यांचा घरमालक होता किंवा घरमालकाचा मुलगा होता अशी माहिती येते, त्याला अटक करण्यात आली आहे. जो PSI आहे गोपाल बदने, त्याचं शेवटचं लोकेशन पंढरपूर इथलं आढळलं पोलिसांना, जी पथकं त्याच्या मागावर आहे. गोपाल बदनेनं 4 वेळा डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर अत्याचार केल्याची माहिती सुसाईड नोटमध्ये दिली आहे. मला असं वाटतं की या दोन प्रकारच्या सुसाईड नोट असाव्या. एक तर हातावर लिहिलेली एक छोटेखानी सुसाईड नोट ज्यावरून गोपाल बदने, प्रशांत बनकर यांची नावं आहेत आणि माजी खासदाराच्या दोन पीएंची नावं नसून त्याचा केवळ उल्लेख आहे की दोन पीए यांचा दबाव माझ्यावर सातत्यानं होता. आपण आता दानवेंच्या आरोपाकडे पाहूया. मुळात ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी काय आरोप केले आणि या संपूर्ण प्रकरणात राजकीय आरोप प्रत्यारोप होण्याऐवजी खोलात जाऊन या संपूर्ण प्रकरणाचा जर तपास झाला तरच या प्रकरणात कुणाकुणाचा दबाव होता, कोण व्यक्ती डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येसाठी कारणीभूत होती, त्याचा तडा लागू शकेल आणि संपदा मुंडे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळू शकेल. अर्थात जी व्यक्ती गेली ते दुःख, ती पोकळी त्यांच्या आयुष्यात अजिबात भरून निघणार नाही. पण तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गेल्या 2 दिवसांपासून सातत्यानं चर्चेत आहे. राज्य सरकार आणि गृह खात्यावर सुद्धा बोट ठेवलं जात आहे. अंबादास दानवे यांनी सुद्धा गृह खात्यावर टीका केलेली आहे. हे सगळं जरी असलं, राजकीय आरोप प्रत्यारोपांचं पुढे काही फार घडत नाही हे आपण पाहतो, तरी सुद्धा दानवे यांनी जे काही आरोप केले आहेत, जी मागणी केली आहे ती आपण लक्षात घेऊया आणि त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे जे राज्याच्या जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे त्यावरही आपण बोलूया. आता दानवे असं म्हणतायत की राजकीय दबावातून ही आत्महत्या झाली, राजकीय दबाव या आत्महत्येला कारणीभूत आहे. मृतक तरुणीने म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांनी डॉक्टर धुमाळ यांना विस्तृत पत्र लिहिलं गेलं होतं. त्या पत्राची दखल किती घेण्यात आली होती यावर आता सध्या चर्चा सुरू आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट, फिटनेस सर्टिफिकेट बदलण्यासाठी पोलिसांकडून डॉक्टरांवर सातत्यानं दबाव येत होता असा आरोप त्यांनी केला. भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे 2 स्वीय सहाय्यक पीए रुग्णालयात गेले आणि त्यांनी निंबाळकरांशी डॉक्टर महिलेचं म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांचं बोलणं करून दिलं. या पीए आणि PSI Gopal बदने तरुणीला हिणवलं सुद्धा. त्यावेळी तरुणीच्या पत्रात 2 पीएचा म्हणजे त्या छोट्या आणि हातावर लिहिलेली जी नोट्स आहे त्याच्यामध्ये पीएचा उल्लेख आहे, पण त्या दोघांची नावं दिली नाही, जी नावं अंबादास दानवे यांनी मुंबईतल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. राजेंद्र शिंदे, नागटिळक हे 2 निंबाळकरांचे पीए असल्याचं त्यात म्हटलेलं आहे. हे दानवेंचे आरोप आहे. आता त्यांनी मागण्या काय केल्या तर महिला अधिकाऱ्यांनी चौकशी करावी या प्रकरणाची, निंबाळकरांना सहआरोपी करण्याची अत्यंत गंभीर आणि मोठी मागणी आहे. आणि महाडिक जो तिथला PI होता, जो बदलून प्रमोशनवर नंदुरबार जिल्ह्यामध्ये DYSP म्हणून गेला, त्याला सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली गेली आहे. आणि रणजितसिंह निंबाळकरांनी दानवे यांच्या आरोपानंतर आपली प्रतिक्रिया दिली. त्यात त्यांचं असं म्हणणं आहे की आत्महत्येचं अत्यंत गलिच्छ पातळीवर जाऊन राजकारण करण्यात येत आहे. कुठलीही फलटणमध्ये घटना घडली तर त्याच्याशी निंबाळकरांचं नाव जोडण्याची एक प्रथा पडलेली आहे आणि फलटणकर मात्र या अशा आरोपांना भीक घालत नाही. मृतक डॉक्टर तरुणीला न्याय मिळाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण जरा काही मुद्द्यांवरती बोलायला पाहिजे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या तरुणीवर दबाव होता.
की आणखी काही तिच्या वैयक्तिक बाबी होत्या ज्यातून काही तिच्यावरती दबाव आला आणि तिने आत्महत्या केली हे उघड होऊ शकलं नाही. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांनी अत्यंत पारदर्शक पद्धतीनं या प्रकरणामध्ये तपास करण्याचे आदेश दिले आहेत. गृह राज्यमंत्री पंकज भोईर यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे. असं असताना बीड जिल्ह्याची ती तरुणी असल्यामुळे तिथले सुरेश धस असेल, प्रकाश सोळंके, संजय मुंडे, बाकी तिथले आमदार सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घालून या तरुणीला संपूर्ण तिच्या कुटुंबियांना न्याय मिळेल अशी मागणी त्यांनी केलेली आहे. राजकीय नेत्यांची जेव्हा एंट्री होते तेव्हा ते एकमेकांवर आगपाखड करतात, आरोप प्रत्यारोप करतात. दानवे यांनी रणजितसिंह निंबाळकर यांना या संपूर्ण प्रकरणात सहआरोपी करा असं म्हटलेलं आहे. या प्रकरणात त्यांनी सुरेश धस यांनी फास्ट ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चालावं, SIT नेमावी अशी मागणी केलेली आहे. आत्ताच्या घडीला ज्या PSI वर अत्याचार आणि दबाव टाकल्याचा आरोप आहे तो म्हणजे गोपाल बदने याला अरेस्ट झाल्याशिवाय, याची अटक झाल्याशिवाय महत्वाच्या बाबींचा खुलासा होणार नाही. पण तरी सुद्धा या तरुणीनं डॉक्टर धुमाळ यांना जी तक्रार केली त्या तक्रारीनंतर त्यांनी तिचा काय कॉग्निझन्स घेतला, काय दखल घेतली हे जास्त महत्वाचं आहे. तिने आपल्या कुटुंबियांना याची कल्पना दिल्याचं त्यांच्या कुटुंबियांच्या वक्तव्यावरून आपल्याला दिसत आहे. पण या सगळ्या ग्रामीण पातळीवरती उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या रुग्णालयातल्या एकतर कधी कधी आपल्याला असं दिसतं की वैद्यकीय अधिकारी, राजकीय नेते, पोलीस यांचं साटेलोटं असतं, त्याचं प्रमाण कमी असेल. पण पोलीस अधिकारी, राजकीय नेते यांचे लागेबांधे असतात आणि ते ग्रामीण रुग्णालयातल्या डॉक्टरांवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात. अशा पद्धतीचे त्यांच्या वैद्यकीय उपचाराव्यतिरिक्त वेगळं काही जे नियमात बसत नाही असं काम करण्यासाठी दबाव टाकल्याच्या घटना यापूर्वी सुद्धा महाराष्ट्रात घडल्या आहेत. पण फलटणचं प्रकरण अत्यंत टोकाला गेलं. या सगळ्या दबावातून या तरुणीनं आत्महत्या करून आपलं जीवन संपवलेलं आहे. त्याच्यामुळे या निमित्तानं जे काही प्रश्न उभे झाले त्यावर राजकीय नेत्यांनी, पोलीस प्रशासनानं आणि वैद्यकीय जे बडे अधिकारी आहेत ज्यांच्या हाताखाली हे लोक काम करतात, आरोग्य कर्मचारी, त्यांच्या प्रश्नासंदर्भात, त्यांच्या तक्रारी संदर्भात अत्यंत गांभीर्यानं लक्ष घालण्याची गरज आहे. या सगळ्या तीन स्तरावरती एक उदासीनता आपल्याला पाहायला मिळते. नेमकं काय घडलं, जो रिपोर्ट पोलिसांचा तयार होईल त्यातून बराच खुलासा होईल. पण पुन्हा आम्ही हे म्हणतोय की राजकीय आरोप प्रत्यारोपापेक्षा जे वास्तव आहे आणि ज्यांचे संबंध जर तसे PSA असतील आणि पोलिसांना कुठल्याही दबावाशिवाय ते तपास करत असतील आणि तपासात जर PSAचा सहभाग आणि राजकीय त्यांनी काही दबाव टाकला असेल असं जर स्पष्ट होत असेल तर त्यातही कठोर कारवाई झाली पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची तीच भूमिका आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपलं काही याबद्दल म्हणणं, कमेंट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. हे प्रकरण आणि या प्रकरणासंदर्भातल्या आणखी काही बातम्या तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर जाऊन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार.